बदलत्या काळात नोकरी आणि रोजगार हा एक मोठा प्रश्न तरुण वर्गासमोर असतो. कुठल्या प्रकारचं शिक्षण घ्यायचं, कुठली पदवी मिळवायची, ती मिळवल्यानंतर कुठल्या प्रकारच्या नोकरीचा किंवा व्यवसायाचा विचार करायचा हे समजत नाही. कष्ट करण्याची तयारी असते, पण नेमका मार्ग दिसत नाही. अशावेळी ग्रामीण भागात राहणाऱ्या तरुणांसाठी किंवा कोणत्याही वयोगटातल्या व्यक्तींसाठी उत्तम रोजगार मिळवून देणारा एक व्यवसाय आहे, तो म्हणजे मधमाशी पालन. निसर्गातला महत्त्वाचा घटक असलेल्या मधमाशा या नैसर्गिक पद्धतीनं झाडांवर आणि इतर ठिकाणी पोळं करून त्यात मध तयार करतात. त्याचबरोबर त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचं, त्यांच्या पद्धतीचं घर तयार करून दिलं तर त्या तिथेही राहतात आणि तिथेही मधाची निर्मिती करतात. हा मध विकून चांगल्या प्रकारे रोजगार मिळू शकतो. पालघर जिल्ह्यातल्या कोसबाड इथे असलेल्या कृषी विज्ञान केंद्रात मधमाशांबद्दल संशोधन केलं जातं. तसंच मधमाशी पालनासंबंधी सर्व प्रशिक्षण इथं दिलं जातं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्राध्यापक उत्तम सहाणे येथे कृषी विज्ञान केंद्रामध्ये पीक संरक्षण तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. हे पालघर जिल्ह्यातलं कृषी विज्ञान केंद्र. या ठिकाणी मधमाशी पालन याचे नियमित प्रशिक्षण चालत असतं. आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या प्रजातीच्या मधमाशा आहेत. जसं भारतीय मधमाशी म्हणजे सातेरी मधमाशी आहे. त्यानंतर आग्या मधमाशी सर्वांच्या परिचित आहे, मोठे मोठे पोळे असतात. त्यानंतर एक फुलोरी मधमाशी असते, ज्याचं छोटं पोळ एखाद्या झाडाला असतं. त्यानंतर एक असते स्टिंगलेस म्हणजे न चावणारी मधमाशी किंवा लोकल भाषेत त्याला कोती माशी म्हणतात. या चार मधमाशा आपल्या देशामध्ये आहेत. आणि अजून एक पाचवी जी मधमाशी आहे ती म्हणजे युरोपियन देशांमधून आपण आणलेली आणि इथं स्थिर केलेली, तिला मेलिफेरा जातीची मधमाशी किंवा इटालियन बीज असं म्हणतात. ह्या पाचही जातीच्या मधमाशा आपल्या देशामध्ये राहतात, त्याच्यापासून मध काढता येतं आणि विशेष म्हणजे नवीन तरुणांना रोजगार निर्मितीची मोठी संधी या व्यवसायामध्ये आहे.
मधमाशी पालनाच्या व्यवसायातून वेगवेगळ्या प्रकारचा रोजगार मिळवता येतो. तरुणांनी यात योग्य प्रकारचं प्रशिक्षण घेऊन त्यानुसार काम सुरू केलं तर त्यांना चांगलं उत्पन्न मिळू शकतं. यात वेगवेगळ्या प्रकारचे जे व्यवसाय करता येतात त्याबद्दल प्राध्यापक सहाणे यांनी ही माहिती दिली.
कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण जे प्रशिक्षण देतो याच्यामध्ये आम्ही जवळजवळ पंधरा वर्षापासून दिलेल्या प्रशिक्षणामध्ये अनेक जवळपास हजारो तरुण व्यावसायिक तयार झालेले आहेत. याच्यामध्ये मध काढून मधाची विक्री करणं किंवा मधमाशा ज्या पाळलेल्या असतात पेटीमध्ये त्याचं विभाजन करून त्याच्या वसाहती इतर शेतकऱ्यांना पुरवणं, यातून पैसा मिळतो. त्याच पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांनी किंवा तरुणांनी पेट्या ठेवलेल्या आहेत ह्या पेट्या दुसऱ्या शेतकऱ्यांना परागीभवनासाठी भाड्यानं देऊन त्याच्यातून रोजगार निर्मिती होऊ शकते. तसेच मधाव्यतिरिक्त इतर जे काही त्याचे उत्पादन आहेत असं त्यापासून मेण मिळतं, पराग मिळतात, प्रोपोलिस मिळतं, रॉयल जेली किंवा मधमाशांचं विष असे अनेक उपपदार्थ त्यापासूनसुद्धा आपल्याला रोजगार निर्मिती आणि इन्कम जनरेशन ते आपल्याला मिळत असतं.
मधमाशी पालनाचा व्यवसाय हा चांगला रोजगार मिळवून देणारा असला तरी कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी त्याची पूर्ण माहिती घेणं महत्त्वाचं असतं. मधमाशांचं पालन शिकण्याआधी कोणत्या कोणत्या प्रकारच्या मधमाशा आहेत, त्या कुठे आणि कशा वातावरणात वाढतात ही माहिती करून घ्यायला हवं. प्राध्यापक सहाणे यांनी त्याबद्दल तपशील सांगितले.
आपल्या भारतामध्ये मधमाशीच्या पाच प्रकारच्या जाती आहेत. त्याच्यामध्ये आपण बघितलं की आग्या माशी, फुलोरी माशी, सातेरी माशी, इटालियन माशी आणि स्टिंगलेस किंवा कोती माशी ह्या पाच जातीच्या माश्या आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जास्त मध देणारी माशी म्हणजे इटालियन माशी, ज्याचं काही जे मधुपालक आहेत ते हजार पेट्या, पंधराशे, दोन हजार पेट्या ठेवतात. परंतु आपल्या साध्या शेतकऱ्यांना ज्या ठेवता येणाऱ्या मधमाशी म्हणजे सातेरी माशी, ज्या ह्या ज्या पेट्या आहेत आपण बघतो या सातेरी मधमाशी, ह्या मधमाशी आपल्याला पाच ते दहा किलो मध देते, परंतु कमी फुलोऱ्यामध्ये आणि सर्वीकडं आढळणारी, सर्वीकडं राहणारी अशी मधमाशी म्हणजे सातेरी मधमाशी आहे. याच्या व्यतिरिक्त कोथी मधमाशी जी चावत नाही आहेत तीसुद्धा मधमाशी छोट्या पेटीमध्ये आपल्याला सहज पाळता येते. आणि परागीभवनासाठी जर म्हटलं तर पॉली हाऊस, ग्रीन हाऊसमध्ये भाजीपाला लावल्यानंतर त्याला त्याचं उत्पादन वाढत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना समस्या येते, त्या ठिकाणी कोथी माशीची जर पेटी ठेवली त्या पॉलीहाऊसमध्ये तर चांगलं परागीभवन होतं आणि काकडी असेल किंवा मिरची असेल किंवा कलिंगड याच्यामधलं उत्पादन वाढण्यासाठी खूप मोठी मदत होत असते.
मधमाशा अनेक प्रकारे मानवाला उपयोगी पडत असतात. यासाठीच मधमाशा पाळणं आणि त्याचं संवर्धन करणं हे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मधमाशांच्या पोळ्याची आतली रचना कशी असते, माशा किती प्रकारच्या असतात आणि त्या नेमकं कुठल्या प्रकारे आणि कसं काम करतात हे आता समजून घेऊया.
ह्या मधमाशीमध्ये जे एक जी वसाहत असते किंवा एक जे घर असतं त्यांचं पोळं असतं त्याच्यामध्ये तीन जातीच्या मधमाशी असतात. जसं राणी माशी सगळ्यात मोठी असते, ती एकच मधमाशी असते राणी माशी.
त्यानंतर कामकरी माशा हजारोच्या संख्येने असतात आणि नर माशा ज्या असतात त्या शंभर ते दोनशे गरजेप्रमाणे असतात. या सर्व मोहळाचे कंट्रोल करणारी माशी असते, जिला आपण ज्याच्या कुटुंबामध्ये असा करता असतो तशी ही राणी माशी त्या सर्व माशांना कंट्रोल करते. ती अंडी देण्याचं काम करते आणि तिची प्रजा म्हणजे पिलं वाढवून किंवा माशा वाढवण्याचं काम करत असते. एका वेळेला जर त्या पेटीमध्ये दोन जर राणी माशा तयार झाल्या तर त्यांचं घर विभाजन होत असतं आणि दुसरी वसाहत आपल्याला किंवा दुसरी पेटी आपल्याला मिळत असते. ह्या पद्धतीनं सीझनमध्ये म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर किंवा मार्चमध्ये जेव्हा जास्त फुलोर असतं त्यावेळेस नवीन राण्या तयार होत असतात आणि त्यावेळेला आपण ह्या वसाहतीचं किंवा पेटीचं विभाजन करून दुसऱ्या वसाहती निर्माण करून त्या दुसऱ्या शेतकऱ्यांना विक्री त्याची करू शकतो. याच्यामधून सुद्धा एक चांगला पैसा मिळत असतो. कामकरी माशांचं जे काम असतं ते ब पेटीच्या बाहेर जाऊन पराग घेऊन येणं, मकरंद घेऊन येणं, त्यापासून मध बनवणं, डंक मारणं, हे सगळे कामं जे असतात किंवा पोळं बांधणं हे कामं कामकरी माशीचे असतात. नरमाशीचं जे काम असतं ते राणीला फलित करणं हे एकमेव रन नरमाशीचं काम असतं. अशा पद्धतीने हे जे कुटुंब व्यवस्था म्हणतो, संयुक्त कुटुंब व्यवस्था, ही खूप छान अशी मधमाशीमध्ये आपल्याला आढळते आणि खरोखर माणसाने सुद्धा ह्या संयुक्त कुटुंब पद्धतीचा अंगीकार केला पाहिजे. आपण बघतो की एका पेटीमध्ये जवळपास बारा ते पंधरा हजार माशा आनंदाने नांदतात, हे सु खूप महत्त्वाचं आहे. काही भांडण नाही, काही नाही आणि व्यवस्थित एकोपाने काम करत असतात. ह्या मधमाशीचं जीवनचक्र जर बघितलं, इथे आपल्याला दिसेल राणी माशी एकमेव असते, ती अंडी देणारी माशी म्हणजे राणी माशी. ती माशी एका जे पोळं असतं, पोळ्यामध्ये षटकोनी जे घरं असतात, एका घरात एक एक अंडं देत असतं. त्या अंड्यातून पिल्लू म्हणजे आळी बाहेर येते, आळीची वाढ होत होत तिचा कोश होतो आणि पुन्हा कामकरी माशी तयार होते. हे जे जीवनचक्र असतं, अंडं दिल्यानंतर एकवीस दिवसामध्ये कामकरी माशीचा जन्म होतो. अशा पद्धतीने हे जीवनचक्र आपल्याला खूप असं सुंदर रचना याच्यामध्ये आपल्याला दिसत असते.
मधमाशांबद्दल सगळ्यांना एक भीती असते, ती म्हणजे मधमाशा चावण्याची. मधमाशीचा डंख फार वाईट असतो, तो सहन होत नाही, खूप त्रास होतो असं ऐकलेलं वाचलेलं असतं. त्यामुळे या क्षेत्रात प्रत्यक्ष काम करण्याबाबत शंका असतात.
बरेच लोक म्हणतात की मधमाशा चावतात म्हणून माणसं घाबरतात किंवा माणस मधमाशीची भीती असते. तर मधमाशी स्वतःहून कधी चावत नाही किंवा डंक मारत नाही. तिला जर आपण छेडलं किंवा खूप ऊन असेल, उन्हामध्ये आपण खडा मारला त्या पोळ्याजवळ, असं जर काही आपण तिची जर आपण चेष्टा केली तरच ती चावते किंवा डंक मारते. त्यामुळं मधमाशा त्यांनासुद्धा संरक्षणासाठी ते एक निसर्ग नैसर्गिक डंक दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं, जी मधमाशी डंक देते ती मधमाशी तो डंक तुटल्यामुळे ती मरत असते, पुढच्या वीस पंचवीस मिनिटामध्ये मरत असते. त्यामुळे जी माशी डंक देते तिचं एक बलिदान असतं, का तर तिचं कुटुंबाच्या संरक्षणासाठी ती बलिदान करत असते. अशा पद्धतीने सु खूप सुंदर असं तिचं जीवनचक्र मधमाशीचं आहे.
मधमाशा या मध तयार करण्याबरोबरच परागीभवन करणं, त्यातून फुलं आणि फळांचं उत्पादन वाढवणं यासाठी मोलाची मदत करतात. त्यामुळे मधमाशा पाळण्यातून शेतकऱ्यांच्या शेतातल्या पिकाचं उत्पादन वाढतं आणि त्यातून त्यांचं उत्पन्नही वाढण्यासाठी मदत होते.
तरुणांना रोजगार निर्मितीसाठी मधमाशी पालन उपयोगी आहेच. शिवाय याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचं पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी मधमाशी पालनाची खूप गरज आहे. जसं मधमाशी परागीभवनासाठी बाहेर नैसर्गिक मधमाशा येतात, परंतु काही कारणामुळं त्यांचं प्रमाण कमी होते. जसं की पेस्टिसाईडचा वापर करतोय, प्रदूषण आहे, इतर अनेक कारणं आहेत, त्यामुळे मधमाशीची संख्या दिवसेंदिवस कमी होते. त्यासाठी मधमाशी पालन करून आपण पेट्या जर शेतामध्ये ठेवल्या तर खूप फायदा होतो. आता परागीकरण करणारे जे घटक आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे पक्षी असतील, वेगवेगळे कीटक आहेत, वाऱ्यानं पण होतं, पण याच्यामध्ये मधमाशी महत्त्वाची आहे. कारण मधमाशी जेव्हा फुलाकडे जाते पराग गोळा करण्यासाठी किंवा मकरंद आणत असते, ती आणून पेटीमध्ये साठवत असते. ही जी क्रिया असते, मकरंद आणलं, पेटी साठवलं, पराग आणलं, साठवलं, पुन्हा फुलाकडे जाणं, पुन्हा येणं, ह्या तिच्या दिवसाला शेकडो फेऱ्या होत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त फुलांचा टच होत असतो. जितक्या वेळा मधमाशी फुलावरती टच करेल किंवा ते संपर्क करेल तेवढं एका फुलाचे पराग दुसऱ्या फुलावर जातात, नर फुलाचे पराग मादी फुलावरती गेल्यानंतर त्या मादी फुलाचं रूपांतर फळामध्ये होत असतं. आणि हे काम या सर्व घटकांपेक्षा ऐंशी टक्के जास्त मधमाशीकडून होत असतं. त्यामुळे मधमाशी पाळणं खूप महत्त्वाचे. आपल्या शेतात जास्तीत जास्त मधमाशा राहिल्या, पेट्या राहिल्या तर माशी जास्त फिरेल आणि उत्पादन जास्त वाढेल. त्यामुळं वेगवेगळे भाजीपाला असेल, फळपिकं असतील किंवा मसाल्याची पिकं आहे किंवा वेगळे कोणतेही पिकं असतील, याच्यामध्ये उत्पादन वाढीसाठी मधमाशीची आवश्यकता आहे. कारण बाहेरच्या नॅचरल मधमाशा कमी होत आहे, त्यामुळं जर आपण पेट्या स्वतः आणून जर ठेवल्या तर त्याच्यामध्ये फायदा शेतकऱ्यांचा खूप जास्त होईल. याच्यामध्ये आपण इथे बघूया की मधमाशी जर पेट्या जर ठेवल्या आपण शेतामध्ये तर उत्पादन आपलं किती वाढतं. याच्यामध्ये एक चार्ट आहे, इथं बघितलं नारळामध्ये एका हेक्टरमध्ये जर चार ते पाच जर वसाहती ठेवल्या तर ऐंशी टक्के उत्पादन वाढतं. म्हणजेच शंभर नारळाचं एकशे ऐंशी नारळ असा त्याचा अर्थ होतो. असं वेगवेगळ्या पिकांमध्ये हा जो संशोधनामधला एक डेटा आहे, याच्यात बघितलं सत्तर टक्के, पंचेचाळीस टक्के, तीस टक्के, पंचवीस टक्के, कमीत कमी जर विचार केला तरी पंचवीस ते तीस टक्के उत्पादन मधमाशीमुळं वाढत असतं.
मधमाशीचं संवर्धन, तिचं संगोपन हे शेतकऱ्यांसाठी तर उपयुक्त आहेच, पण जगाच्या संतुलनासाठीही ते अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त शेतकऱ्यांनाच नाही, सगळ्या निसर्गचक्राला तिच्यामुळे फायदा होत असतो. मधमाशांचं निसर्गातलं महत्त्व काय आहे हे प्राध्यापक सहाणे यांनी उदाहरणासह सांगितलं.
त्यामुळे मधमाशी पाळणं हे गरजेचं आहे, मधमाशी सांभाळणं खूप आवश्यक आहे. आपण जर इथं बघितलं, मधमाशी जर जगाला जर वाचवायचं असेल तर मधमाशी जर वाचली तर सगळं आपल्याला अन्न मिळेल. कारण एक शास्त्रज्ञ म्हटलेलं आहे अल्बर्ट आईन्स्टाईन की मधमाशी जर संपली तर मनुष्य प्राणी अवघ्या चार वर्षामध्ये संपेल. त्यामुळं मधमाशी वाचवणं म्हणजे मानवजात वाचवणं, त्यासाठी आपल्याला खूप गरज आहे. आणि आपण बघतो जगभरामध्ये की अन्न सुरक्षा यासाठी मधमाशी ही खूप महत्त्वाची एक घटक आहे.
मधमाशा पाळताना त्यांची पेटी नक्की कुठे ठेवावी, त्याची रचना कशी असावी यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. मधमाशांच्या वाढीसाठी पूरक अशी जागा असेल तरच त्यांची वसाहत लवकर वाढते आणि त्यातून चांगला परिणाम साधला जातो.
मधमाशी पाळताना जेव्हा आपण पेट्यांचा विचार करतो तर सातेरी मधमाशीच्या पेट्या कुठं ठेवायच्या हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याची जी जागा असते ते लोकेशन ज्याला आपण म्हणतो ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्या एरियामधली जर जागा बघितली तर जी खोलीची जागा असते, म्हणजे उंच टेकडी असेल, खोली असेल, खोलीची जागा निवडलेली चांगली असते. कारण मधमाशा जेव्हा बाहेर जातात, एक किलोमीटर दीड किलोमीटर पराग आणण्यासाठी जातात फुलाकडे, त्या बाहेरून येताना त्यांचं वजन झालेलं असतं, कारण पराग भरलेले असतात, मकरंद असतं, त्यांना सहज खाली येता येतं. ही एक महत्त्वाची जागा आहे. त्यानंतर ह्या ज्या पेट्या असतात ह्या पेट्या झाडाच्या सावलीला अशा खाली असलेल्या पाहिजे, नॅचरल सावली त्यांना मिळाली पाहिजे. आजूबाजूला फुलोरा असला पाहिजे. आता इथे बघतो आपण वेगवेगळे झाडं आहे, वेगवेगळ्या वनस्पती असतात, वेगवेगळ्या महिन्यामध्ये फुलणाऱ्या वनस्पती असतात. कारण मधमाशीला प्रत्येक महिन्यामध्ये मकरंद लागत असतं, पराग लागत असतं, ते मिळालं पाहिजे. दुसरं, आजूबाजूला स्वच्छ पाणी असलं पाहिजे. वाहतं पाणी मधमाशा घेत असतात, त्यांना रोज पाणी लागत असतं, त्यामुळं स्वच्छ पाण्याची व्यवस्था लागते. जर ही जर पेटी आपण पॉलिहाऊसमध्ये जर ठेवली, त्या ठिकाणी पाणी ओपन नसतं किंवा मधमाशीला पॉलिहाऊसच्या बाहेर जाता येत नाही, अशा वेळी आपल्याला वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये त्यांना पाणी देण्याची व्यवस्था करावी लागते.
एकाच शेतात अनेक पेट्या ठेवून मधमाशी पालनाचा प्रयोग करायचा असेल तर तेही करता येणं शक्य आहे. त्यातून जास्त फायदाही होऊ शकतो. मात्र या पेट्या कुठे ठेवायच्या, त्यांची काळजी कशी घ्यायची, याबरोबरच त्यांच्यातलं अंतर किती राखायचं हेही माहीत करून घ्यायला हवं. रोप लावताना आपण दोन रोपामध्ये नीट अंतर हवं याची जशी काळजी घेतो तसंच इथंही दोन पेट्यामध्ये विशिष्ट अंतर राखावं लागतं.
या ठिकाणी बघू आपण, ही एक पेटी, दुसरी पेटी, तिसरी पेटी. ह्या पेट्यांमधलं जे अंतर असतं ते अंतर दहा फूटपेक्षा जास्त अंतर असलं पाहिजे दोन पेट्यांमध्ये, म्हणजे एका पेटीतली माशी दुसऱ्या पेटीमध्ये चुकून जात नाही आहे. तर असं जर अंतर जर कमी जर ठेवलं तर माशी दुसऱ्या पेटीत गेल्यामुळं त्या माशा ह्या इकडल्या पेटीतल्या माशीला मारत असतात, त्याची मारामारी होणं म्हणजे हे अंतरसुद्धा महत्त्वाचं आहे.
मधमाशा पेटीत ठेवल्यानंतर त्यांच्या शत्रूपासून त्यांचं रक्षण करण्यासाठी उपाय करावे लागतात. अनेक प्रकारचे मुंगळे, कीटक, पक्षी हे मधमाशांचे शत्रू आहेत. त्यांच्यापासून त्यांचा जीव वाचवण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. मधमाशी पालन करू इच्छिणाऱ्यांनी त्यात शिकून घेणं महत्त्वाचं आहे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही पेटी स्टँडवरती ठेवलेली आहे. ही स्टँडवरती ठेवल्यामुळं खालून आपल्याला एकतर आपलं हँडल करायला किंवा पेटी काढण्यासाठी सहज आपल्याला हे करता येतं, आपल्याला सोपं होतं आणि किडे मुंगळे जे असतात, मुंगे असतात ते वरती चढत नाही. ते चढू नये म्हणून ह्या स्टँडला इथे जे काळं जे दिसतंय, आपण काळं इंजिन ऑइल जे असतं ते इंजिन ऑइल लावलेलं आहे. काळं तेल जे गॅरेजमध्ये जे काळं तेल मिळतं ते लावलेलं असल्यामुळं मुंगळे चढत नाही, मुंग्यांचा त्रास होत नाही किंवा पाली सरडे जे मधमाशी शत्रू आहेत ते शत्रू येत नाही. या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. अजून महत्त्वाचं की कधी काही पक्षी असतात त्या मधमाशांना खात असतात, त्याच्यामध्ये वेडारागू आहे किंवा लांब शेपटीचा काळा जो पक्षी असतो ते पक्षी आहे. तर जवळपास जर तारा असतील, विजेच्या तारा, त्या तारांवरती पक्षी बसतात, त्यामुळे तारेच्या खाली पेटी शक्यतो ठेवू नये. अशा पद्धतीनं साधारण ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे ह्या मधुबनासाठी, आणि त्या असेल तर आपण व्यवस्थित त्या ठिकाणी माशा पाळू शकतो, ठेवू शकतो.
मधमाशी पालनातून मधाबरोबरच वेगवेगळ्या प्रकारची इतर उत्पादनही मिळतात. या पदार्थातूनही रोजगार निर्मिती होऊ शकते. याबद्दल प्राध्यापक सहाणे यांनी अधिक माहिती दिली.
मधमाशी पालनातून परागीभवन तर होतच असतं, याच्या वेगवेगळे त्याचे उपपदार्थ मिळत असतात. याच्यामध्ये मध हे महत्त्वाचं प्रॉडक्ट आहे, कारण मधमाशी मधासाठीच ओळखले जाते. या व्यतिरिक्त मध आहे, पराग मिळतात, त्यानंतर मध रॉयल जेली आपल्याला मिळते, मधमाशीपासून प्रोपोलिस मिळतं, मधमाशी पालनातून मेण तयार होतं, त्यानंतर मधमाशीचं विष आणि परागीभवन हे महत्त्वाचे पदा पदार्थ किंवा उपपदार्थ याच्यामधून मिळू शकतात. आता मध आपल्याला माहिती आहे, मध मध पण काढताना पेटीतून जेव्हा मध काढलं जातं ते अहिंसक पद्धतीनं मध काढलं जातं. म्हणजे आपण पोळं काढल्यानंतर त्याला दाबत नाही आहे, तर एक मध काढण्यासाठी मध निष्कासन यंत्र येतं, तर त्याच्यामध्ये आपण ते पोळे ठेवून ते आपण फिरवतो आणि मध मध आहे ते बाहेर येतं, ते पोळं पुन्हा आपण पेटीमध्ये ठेवत असतो. दुसरं, हे माझ्या हातामध्ये हे पराग आहेत. हे पराग जे गोळा करतात मधमाशी तिच्या पायामध्ये पराग आणते. पराग काढण्यासाठी आपल्याला हे विशिष्ट प्रकारचं एक वस्तू आहे माझ्याकडे. हे जे मस माशा जाण्याचं गेट, ते आपण गेट काढल्यानंतर हे पराग गोळा करण्याचा एक <clears throat> पिंजरा असतो. हे आपण इथं ठेवल्यानंतर इथून मधमाशी एंट्री करते. मधमाशी जेव्हा इथून जात असते तर याच्यामध्ये हे जे दिलेलं आहे इथं मधमाशीचे पाय अडकत असतात आणि ह्या खालचा जो ट्रे आहे याच्यामध्ये पराग गोळा होत असतात. तर अशा पद्धतीनं आपण हा जो ट्रॅप लावला, याला पोलन ट्रॅप असं म्हणतात किंवा पराग गोळा करण्याचा ट्रॅप, हा जर लावला इथून मधमाशी आत जाते आणि इथून मधमाशी बाहेर येत असते. अशा पद्धतीनं आपल्याला हे पराग गोळा करता येतात. हे सुद्धा एक नऊ तरुणांना मधमाशी पालनात आल्यानंतर याचं नवीन उत्पादन मिळत असतं, त्यातून रोजगार निर्मितीची मोठी संधी आहे. याशिवाय जे आपण मध काढतो किंवा खराब जे पोळे होतात, ह्या पोळ्यापासून आपल्याला ते पोळे पाण्यामध्ये उकळून त्याच्यापासून आपल्याला स्वच्छ मेण तयार होतं. ह्या मेणाचे सुद्धा खूप उपयोग आहेत, त्याची विक्री करता येते. त्यानंतर काही ठिकाणी ह्या मधमाशीचं मधमाशी चावते म्हणजे डंक मारते, ते जे विष आपल्या सोडते, असं विषाचं कलेक्शन केलं जातं, तर ते सुद्धा आहे. असे वेगवेगळे जे पदार्थ आहेत. त्यानंतर एक प्रोपोलिस नावाचा जो पदार्थ असतो, हे हे पेटी काढून याच्यामध्ये एक सीट लावलं जातं आणि त्याच्यामध्ये पावसाळ्याच्या सीझनमध्ये मधमाशा एक चिकट पदार्थ बनवतात, त्याला प्रोपोलिस म्हणतात. असे विविध पदार्थ जर आपण मधमाशीपासून गोळा केले आणि त्याची जर विक्री केली, त्यातून सुद्धा पैसे मिळवण्याची एक चांगली संधी आहे.
मधमाशा स्वतःहून काही त्रास देत नसल्या तरी सुरक्षेचा उपाय म्हणून त्यांच्याजवळ जाऊन काम करताना वेगवेगळ्या प्रकारची सुरक्षेची उपकरणं वापरता येऊ शकतात. मधमाशांकडून कोणत्याही प्रकारे हानी होण्याचा धोका त्यामुळे राहत नाही.
मधमाशा हाताळताना आपल्याला काही वस्तूंची गरज असते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही टोपी, संरक्षण टोपी, याला बीव्हेल असं म्हणतात. ही टोपी आपण जेव्हा डोक्यात घातल्यानंतर आपल्याला मधमाशी चेहऱ्याला चावण्याची भीती नसते, त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यानंतर आपल्याला कधीकधी उन्हाळ्यामध्ये ऊन असेल तर मधमाशा जास्त ॲग्रेसिव्ह असतात किंवा चावण्याची भीती असते, त्यावेळेला आपल्याला हे स्मोकिंग स्मोकर म्हणतात त्याला, याच्यामध्ये आपण एखादं पेटलेलं गौरी किंवा कापड याच्यामध्ये टाकतो आणि इथून धूर जातो, तो धूर यंत्र याला म्हणतात, हे धूर यंत्राचा वापर करावा लागतो. त्यानंतर माशा फ्रेममधून का बाहेर काढायचं असेल तर ह्या ब्रशचा आपल्याला उपयोग असतो. त्यानंतर हा एक हार्ड ब्रश आहे जो खाली तळपाटावरती कचरा काढण्यासाठी याचा उपयोग होतो. चाकू आपल्याला लागत असतो पोळं कापणं किंवा पोळं बांधायचं असेल, आणि ही एक छोटी पट पटासी किंवा हायू टूल म्हणतात, हे कचरा काढण्यासाठी याला याचा उपयोग होत असतो किंवा फ्रेम उचलण्यासाठी याचा उपयोग होत असतो. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहे. कधी कधी आपण जास्त माशा ॲग्रेसिव्ह असेल किंवा आग्या माशा हाताळताना आग्या माशा थोड्याशा डेंजर असतात, त्याच्यामुळं हा एक सूट आहे, हा जॅकेट आहे, ट्रिपल लेअरचं जॅकेट आहे. हे जर घातलं तर आपल्याला पूर्ण कव्हर होतं, डोकं हात वगैरे सगळं कव्हर होतं असतं. आणि याच्या खालचा पण एक भाग येतो, तो सुद्धा पॅन्टचं ते घातलं तर मग बिलकुल भीती राहत नाही, त्यामुळं एकही मधमाशी चावण्याची भीती राहत नाही.
रोजगाराच्या वेगवेगळ्या संधींच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी, ग्रामीण भागातल्या व्यक्तींसाठी मधमाशी पालन हा एक उत्तम प्रकारचा व्यवसाय होऊ शकतो. कोसबाडच्या कृषी विज्ञान केंद्रात दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचा फायदा घेऊन त्यांनी स्वतःची रोजगार निर्मिती सुरू केली तर लवकरच ते यशस्वी उद्योजक होऊ शकतील.